नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे सोळा एप्रिल, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा गाय बाजार दाखवतोय. तर हा बाजार मित्रांनो दर मंगळवारी बाजार भरतो. बाजार आठ नऊ वाजेपासून भरायला सुरुवात होऊन जातो. दोन तीन वाजेपर्यंत बा बाजार आपल्याला पाहायला भेटतो मित्रांनो. सध्या बाजारामध्ये काही कमी येत आहे मित्रांनो, फक्त जास्त करून इथं आपल्याला व्यापाऱ्यांच्या जास्त काही पाहायला भेटतील. सध्या सध्या शेतकऱ्यांच्या काही येत नाही बाजारामध्ये. जर आजच्या बाजारात शेतकऱ्यांच्या काही आल्या तर तुम्हाला शेतकऱ्यांच्या पण काही दाखवणार आहे आणि व्यापाऱ्यांच्या पण काही दाखवणार आहे. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर चला मग तुम्हाला बाजार दाखवतो.
ते सांगाय
ते गाभ नाही काही गाभण आहे ना?
गाभण
किती दिवस बाकी दिला?
पाच सात दिवस बाकी.
अजून पाच सहा दिवस बाकी आहे का? काय किंमत वगैरे तिची?
तुझ्यावाली पंच्याहत्तर सांगायची,
सांगायला पंच्याहत्तर हजार रुपये आहे का?
होऊन जाईल कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. किती काढा नाही दूध
काढा नऊ नऊ लिटर एका टायमाला.
एका टायमाला का? एका टायमाला नऊ लिटरची गाय आहे. किती वेतातली ती आता?
दुसऱ्या ते
आता फक्त दुसऱ्यामध्ये आहे का? तर मित्रांनो बोरवीरचे व्यापारी त्यांच्याकडे तुम्हाला अशा क्वालिटीच्या गाई पाहायला भेटतील मित्रांनो, चांगल्या दुधावाल्या. किती आणल्या तुम्ही आज?
आज मी चार आणले.
चार आणलेले आहे का? बरं. ही दुधवाली का?
हा एक जाणेल कालच जाणेल.
ही कालच आणली का?
हम्म
किती काढेल ती एका टायमाला?
सात सात काढेल आता सा सात पाच पाच साडेपाच पाच चिकी तुला.
किती असं आहे का?
हा एक आपण आहे ते जणेल
एक गाभण एक जणलेली. हिची काय सांगायला किंमत?
हिच्यावाली पासष्ट हजार.
हिची पासष्ट हजार रुपये.
चारच दहा दुसऱ्या ते वासरू
चार दाते दुसऱ्यातली का? आणि ही पण गाभण आहे का?
गाभण आहे ती जणेल
एक जणलेली का? ही गाभांची किती सांगायला किंमत?
तिचे पाच सहा तिचे सत्तर.
एकशे पासष्ट एकशे सत्तर आहे का? आता घरी आहेत का आपल्या काही?
घरी कम गेल्या सगळ्या.
सर्व विकल्या का आपण? बरं, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्तावीस सत्त्याण्णव झिरो चार.
झिरो चार.
देवा बोबोरवी.
देवा बोरवीर.
घे यांचा व्हिडिओ घे.
एवढे आठ दहा दिवस गेले.
आठ दहा दिवस गेले काही. तर मित्रांनो, दुसऱ्यामधली या वरचे दिवस बाकी आहेत तिच्या.
साधा ते.
सहा दहा ते का?
हा, एवढे आठ दहा दिवस बाकी.
बरं बरं.
ही जनलेली आहे.
ही जनलेली आहे का?
तिला ठीक आहे आता सहा सहा लिटर.
हिला सहा सहा लिटर चिक चालू आहे.
चल चल चल. एकदम गरीब वासरी आहे, पोटाखाली तिच्या.
एकदम गरीब आहे का? पोटाखाली वासरे का?
हा,
किती वेताची?
ही तिसऱ्या ते दादा.
आता तिसऱ्यामध्ये का?
हा, आता चालू झालेली आहे. चीक आहे तिला साडेपाच सहा लिटर चीक आहे.
चालू जनलेली साडेपाच सहा लिटर चिक आहे.
गरीब एकदम याला बावली लागत नाही.
चालेल, घ्या ओळा ओळा.
काय याला टेन्शन.
हो, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
माझं नाव करण चव्हाण, मोबाईल नंबर नव्याण्णव साठ चौदा एक्क्याऐंशी एक्कावन्न.
एक्क्याऐंशी एक्कावन्न. काय एकाच आणले का तुम्ही?
एका आणली, एक इकली.
एक विकली का तुम्ही?
दोन आणल्या का?
दोन आणल्या का तुम्ही?
हा, एक इकली.
एक विकलेली आहे का?
हा, ती बत्तीस हजार रुपयाला दिली.
काय भावाने विकली? किती दूध होतं तिला?
तिला साडेचारशे दूध होतं.
साडेचार चार लिटर दूध होतं का तिला? आता ही गाभ आहे का दूध आली?
ते दोन अडीच महिने जणेले, पाच पट दूध तिला.
असं आहे का? तर मित्रांनो, दोन अडीच महिन्याची जनलेली, पाच पाच लिटर दूध चालू आहे तिला. बच्चा मरलेला आहे का?
हा, बच्चा मारला आहे तिला.
बच्चा मेलेलं आहे.
जात नाही काय ती. दुसऱ्या दाताची बाजरी येते.
दुसऱ्यामध्ये का आता?
हा, दुसऱ्यामध्ये.
आता दुसऱ्यामध्ये आहे का? आपल्या घरी आहेत का काही?
घरी इकल्यात, तीन इकल्यात आजकाल.
असं आहे, काल तीन विकल्या का पण?
हा, दोन राहिल्या त्यात, पाच आणल्या त्यात.
बरं, दोन राहिले का? बरं बरं. तर आपला संपर्क सांगा.
संपर्क संजय चुडामण पाटील, मोरकुंड मांडव, सं चौऱ्याऐंशी झिरो सात अठ्ठ्याण्णव झिरो तीन तेवीस.
हम्म हम्म झिरो तीन तेवीस. किती फायनल होईल?
देऊन टाकू ना बत्तीस तेहतीस.
बत्तीस तेहतीसला द्यायची का आपल्याला? तर मित्रांनो, जर तुम्हाला गाई घ्यायची असेल तर त्यांची संपर्क करू शकता. त्यांच्याकडे तुम्हाला मित्रांनो कमी बजेटमध्ये चांगल्या गाई भेटतील मित्रांनो, चांगल्या दुधावाल्या.
आपल्याकडे बजेट बजेटमध्ये काही असतात.
हां, बजेट बजेटमध्ये.
हा, आपण जास्ती लांब आल्या काय करता नाही, आज दोन पैसे आले तर देऊन टाकतो मी.
बरोबर बरोबर.
किती किंमत आहे काका गाईची?
एक्केचाळीस.
एक्केचाळीस हजार रुपये सांगायला किंमत आहे.
हा, सांगायचं.
तर मित्रांनो, शेतकरीची गाय सांगायला एक्केचाळीस हजार रुपये, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. दूध किती दिला?
हिला आता चालू आली नऊ लिटर आहे दोघ्या टायमाचं.
दोघं टायमाचा का?
हा, आणि अजून वाढेल ती काही वासरू होईल.
दोघं. किती दिवस झाले जाण्याला?
बारा दिवस झाले.
बारा दिवस झालेले आहे का?
बारा.
तर मित्र तर मित्रांनो, अगोदर तिने एका टायमाला सहा सहा लिटर दूध काढलेलं आहे. आता बारा दिवस झालेले आहे. दोघं टायमाला नऊ लिटर दूध चालू आहे मित्रांनो. आता शेतकरीची काय मित्रांनो, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल, फक्त सांगायची किंमत आहे. कुठले आपण?
आठशे ना.
आपला नंबर सांगा बरं.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न तीस चौसष्ट एकोणसाठ.
नाव काय तुमचं?
निंबा धनगर.
निम्मा धनगर का? व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल ना?
हा, होऊन जाईल ना.
होऊन जाईल. तर मित्रांनो, व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. जर कोणाला काही घ्यायचे असेल तर संपर्क करू शकता. शेतकरीची गाय आहे मित्रांनो. आजच्या बाजारामध्ये बघू शकता पूर्ण बाजार खाली आहे, फक्त व्यापाऱ्यांच्या गाय आलेल्या आहे बाजारामध्ये. आणि इकडे काही गिर गाय आलेली आहे मित्रांनो. तर सध्या बाजारामध्ये गाई येत नाही मित्रांनो, खूप कमी गाई येत आहे. तसंच म्हशीचा बाजारचं पण आहे मित्रांनो. फक्त आता बैल बाजार तेजीमध्ये आहे मित्रांनो. इथं आपल्याला खाली शेतकऱ्यांच्या गाई पाहायला भेटतात आणि वरती व्यापाऱ्यांच्या गाई असतात मित्रांनो. आपली का काय किंमत वगैरे याची?
याची पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार रुपये का?
चार दात वासरी आहे, पहिल्या पहिल्या वेताचे.
चार दात, चार दात पहिल्यामध्ये चार दात आहे का? तर मित्रांनो, पहिल्यामध्ये चार दात आहे, पंचेचाळीस हजार रुपये सांगायला किंमत आहे. तर शेतकरीची गाय मित्रांनो, घ्यायला काय हरकत नाही. जरी गाय आपल्याला व्यापाऱ्याकडे पाहायला भेटली होती भेटली तर व्यापारी आपल्याला साठ हजार रुपये सांगितले असते मित्रांनो. व्यवहारात कमी जास्त होईल का?
मग होईल ना.
होईल का? कुठले आपण?
सिरसमणी तारोडा तारोडा.
शिरसमणी. शेतकरी ना आपण?
शेतकरी शेतकरी.
शेतकरी. आपला संपर्क नंबर सांगा थोडा.
पंच्याण्णव एकसष्ट सत्तावीस ब्याऐंशी सत्त्याण्णव.
बरं, राजू देवरे का?
राजू देवरे.
इथं काय मागणी लागली का गाईवरती? मागताय का इथं बाजारामध्ये?
मग मागताय ना.
कितीपर्यंत मागताय?
तिला पस्तीसला मागले.
पस्तीस पस्तीस पर्यंत मागताय का? चालेल. तर मित्रांनो, पस्तीस पर्यंत बाजारामध्ये मागणी लागलेली आहे गाईला. जर तुम्हाला गाई घ्यायची असेल तर तुम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी संपर्क करू शकता. पहिल्या वेतातली चार दात आहे. हेच गाई आपल्याला व्यापार व्यापारीकडे पाहायला भेटली असते मित्रांनो, तर त्यांनी आपल्याला साठ हजार पंचावन्न हजार रुपये किंमत वगैरे त्यांनी आपल्याला सांगितली असती. जर कोणाला गिर गाई घ्यायची असेल कमी किमतीमध्ये चांगल्या क्वालिटीची मित्रांनो, तर घेऊ शकता. तर बघू शकता मित्रांनो, आजचा बाजार कसा भरलेला आहे. बाजार फक्त व्यापाऱ्यांचा भरलेला आहे मित्रांनो, फक्त तुम्हाला व्यापाऱ्यांच्या गाई वगैरे पाहायला भेटतील.
जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या व्हॉट्सअपवरती ग्रुप असेल मित्रांनो, त्या ग्रुपमध्ये आपला च्या व्हिडिओ शेअर करत जा.